Maharashtra, ज्याचं हेडक्वार्टर हे नवी मुंबईला आहे. ओके, तर तुम्ही मुलगा किंवा मुलगी म्हणजे विद्यार्थी तरुण हा कुठल्याही फील्डचा असो किंवा कुठल्याही क्षेत्राचा असो, त्यांनी त्याच्यासाठी सर्वात उपयुक्त काय आहे आपल्या देशात, परदेशात किंवा जगभरात कुठेही, आणि त्यांनी काय केलं पाहिजे, ते कसं केलं पाहिजे, याची संपूर्ण प्रक्रिया ही एईजी महाराष्ट्राच्या माध्यमातून करून दिलेली जाते. हे एईजी महाराष्ट्र आपलं आदरणीय आर के गायकवाड सर हे तुमच्या राज्याचे I S अधिकारी, आपल्या राज्याचे I S अधिकारी आणि तुमच्या जिल्ह्याचे, नांदेड जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. त्यांच्या संकल्पनेतून आठवी ते दहावीतली लेकरं यांच्याकरिता कोट्यातलं शिक्षण अत्यंत कमी याच्यामध्ये, अकरावी बारावीची मुलं जी आहेत ती आता भारतातच निवड I I T आणि एन I T करतात, हे परदेशात हार्वर्ड, स्टॅनफर्ड सारख्या विद्यापीठात कशी जाऊ शकतील याची व्यवस्था. ग्रॅज्युएशन आपले करत असलेले मुलं B A, B S C, B com किंवा कुठल्याही क्षेत्रात बी बी ए ग्रॅज्युएशन करत किंवा Engineering क्षेत्रात ग्रॅज्युएशन करत असलेली मुलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे नोकऱ्याच मिळत नाही आहेत. तर त्याचं कारण नुसतं नोकऱ्या नाही आहेत अशातलाही भाग नाही आहे. या चार वर्षात बऱ्याचशा गोष्टी ज्या केल्या गेल्या पाहिजेत, रिसर्च प्रोजेक्ट्स या सगळ्या अनुसंज अनुषंगाने ज्या परदेशात होतात त्या भारतात होत नाही. ते मार्गदर्शन करून आपली मुलं भारतातील कॉर्पोरेट क्षेत्रात आपल्या मुलांना नोकऱ्या मिळू शकतील याची व्यवस्था आदरणीय आर के गायकवाड सरांनी या एईजी महाराष्ट्राच्या माध्यमातून केलेली आहे. परदेशामध्ये पुढील शिक्षण घेण्याकरिता किंवा इवन बारावी नंतरचं शिक्षण आपण परदेशात घेतलं पाहिजे आणि पुढील शिक्षण बा ग्रॅज्युएशनच्या नंतरचं हे परदेशात कसं घेता येईल याची व्यवस्था देखील इथं आणि मार्गदर्शन आणि हँडहोल्डिंग आणि प्रक्रिया ही आपल्या एईजी महाराष्ट्राच्या नवी मुंबईच्या माध्यमातून ही केली जाते. तर अशा पद्धतीचे हे संपूर्ण सिस्टम आहे. एक नवीन विषय आता मी तुम्हाला या संदर्भात सांगू इच्छितो. जपान या देशामध्ये प्रचंड नोकऱ्या आहेत, माणसं कमी आहेत, तरुण माणसं कमी आहेत. तर अनेक सहा सात आठ वर्षापासनं आम्ही महाराष्ट्रातील मुलं ही जपानमध्ये जावी आणि तिथल्या नोकऱ्या प्राप्त कराव्यात यासाठी वेगळ्या पद्धतीनं आम्ही प्रयत्नशील होतो. आर के गायकवाड सर आणि आमची संपूर्ण टीम. सुदैवाने काय झालं, या वर्षी जपानचेच लोक इथं आमच्याकडे आले मुंबईला, जपानच्याच कंपनी आल्या मुंबईला. त्यांनी आमचं मागील आठ दहा वर्षातलं हार्डवर्क बघितलं. ते म्हणे सर आम्ही लागलीच दोनशे विद्यार्थ्यांना नोकऱ्या द्यायला तयार आहे.
आणि विविध क्षेत्रातल्या त्या नर्सिंग, B S C nursing, A N M, G N M झालेली मुलं आहे असोत किंवा I T I झालेली मुलं असोत किंवा पॉलिटेक्निक झालेली मुलं असोत किंवा Engineering झालेली मुलं असोत आणि त्याचबरोबर B S C, B com, B B A या क्षेत्रातील मुलं असोत, तर किमान दोनशे विद्यार्थ्यांना ते आता नोकऱ्या द्यायला तयार आहेत. आणि त्याचं सिस्टम त्यांनी एक इनिशिएट केलेलं आहे. त्या प्रोजेक्टचं त्यांनी नाव दिलेलं आहे. त्या प्रोजेक्टला नाव आहे हाना एईजी इंडो जपान मोबिलिटी प्रोजेक्ट employment programme. मी पुन्हा रिपीट करतो, हाना एईजी इंडो जपान मोबिलिटी प्रोजेक्ट employment programme. दोनशे विद्यार्थ्यांना आपल्या राज्यातील ते सुरुवातीला तिथं जपानमध्ये जे आहे ते एम्प्लॉयमेंट देणार आहे. तर या संदर्भात आता अधिक वेळ मी बोलू शकत नाही, कारण हा धम्म परिषदेचा विषय आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तर इथं आजच्या या आज हे पहिलंच अनाउन्समेंट आम्ही करतोय या इंडो जपान प्रोजेक्टचं. तर आणि हे या धम्म परिषदेतून होतंय, जी मला वाटते आपल्या राज्यातली पहिली धम्म परिषदेची सुरुवात याच बावरीनगरमधनं झाली. हे मोठं सौभाग्य आमचं, मला हे म्हणता येईल की या प्रोजेक्टचं मला या ठिकाणी अनाउन्समेंट करता येतं. तर इथं पाम्पलेट्स ठेवलेले आहेत या प्रोजेक्टच्या संदर्भातील, इथं बेसिक माहिती मिळवण्यासाठी. तर ते पाम्पलेट्स नंतर मी इथं आमचा नितीन म्हणून आहे तो इथं डिस्ट्रीब्यूट करेल. जे जे पालक आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना या संदर्भात डिटेल माहिती पाहिजे आहे तर तिथे पाम्पलेटमध्ये तुम्हाला मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि स्कॅ क्यू आर कोड दिलेला आहे, तो स्कॅन करून तुम्ही हे कराल आणि त्याच्यानंतर मग आपली हाना एजीची जी टीम आहे जपानची, ते लोक तुमच्याशी संपर्क करणार आणि तुम्हाला आणि तुमच्या पालकांना ऑनलाईन मीटिंग घेऊन सगळ्या पा-, बाकीच्या पुढच्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगणार. तर ते पाम्पलेट इथे आहे, मी इथे ते उपलब्ध करून देतो. तर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी लक्ष, अ, या, अ, बाबीवर ठेवावं. आता वेळ नसल्यामुळे मी माझाच नंबर तुम्हाला सगळ्यांना देऊन टाकतो तात्काळ. ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी नोट करून घ्यावा. तुम्ही मलाच मेसेज पाठवा, फोन नाही उचलला तर मेसेज पाठवून ठेवायचा.
सर, हे सांगायला हवं तुमच्या सं तुमच्या संस्थेचं मार्गदर्शन घ्यायला या विद्यार्थ्याला देऊ.
या संदर्भात सुरुवातीचे काही जागा तरी आपल्या नांदेड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना जातील असं मला वाटते.
आता आम्ही एकच सांगायला हवं.
आणि मुलं एकटी दुकटी न पाठवता आपण पाच पन्नास शंभर पोरं नांदेड जिल्ह्यातली डायरेक्ट जपानला पाठवण्याची आपण व्यवस्था करू. तर माझा नंबर ज्यांना पाहिजे त्यांनी कृपया करून नोट करून घ्यावा, nine zero eight two one zero two eight seven nine. पुन्हा एकदा रिपीट करतो, nine zero eight two one zero two eight seven nine. माझं नाव भूषण रामटेके असं आहे आणि एजीचं जे हेडक्वार्टर आहे, जिथे आता हे जपानी कंपनीचं देखील तिथेच ऑफिस नवी मुंबईच्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी मी बसतो आणि मी याचा इंडिया ऑपरेशन्स हेड म्हणून काम करतो. तर माझ्याशी जर मी फोन नाही उचलू शकतो तर मी तुम्हाला मला व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवायचा, मी माझी मी आणि माझी टीम तुम्हाला नक्की रिस्पॉन्ड करेल. आणि या संदर्भातले पाम्पलेट इथे उपलब्ध आहेत. डॉक्टर शिवाजी काकडे सरांनी आणि त्यांचा मुलगा I I T नंतर.